हॅलो नमस्कार. आज मी अतिशय सिंपल रेसिपी घेऊन आली आहे, परंतु ही भाजी आमच्याकडे 8 दिवसातून एक वेळा झालीच पाहिजे आणि ही भाजी आमच्याकडे सगळ्यांना आवडते, सगळेजण आवर्जून खाता आणि भातासोबत तर अतिशय सुंदर लागते. तुम्ही टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी करून देऊ शकता. खूप लवकर होणारी आहे आणि याला वेळसुद्धा जास्त लागत नाही. आता इथे मी तोंडोळे घेतलेले आहे. आता याला तुम्ही काय म्हणता, पण आम्ही याला तोंडोळ्याचीच भाजी म्हणतो. तर ते कसे आहे, काही लाल राहतात, काही हिरवे राहतात, परंतु मी दोन्ही याची मिक्स करणार आहे. तर असे उभे आपल्याला चिरून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हे तोंडोळे टाकायचे आहे. म्हणजे विशेष म्हणजे तेलावरच थोडे चांगले होऊ द्यायचे. आता त्याच्यासाठी मसाला, कांदा घेतलेला आहे, एक मोठा कांदा, धने पावडर, सॉरी धने घ्यायचे त्यामध्ये आणि नंतर खाकस घ्यायचं आणि खोबऱ्याचा किस घ्यायचा किंवा तुमच्याकडे खोबरं असेल दौल तर त्याचे तुकडेसुद्धा घेऊ शकता आणि आपल्याला फिरवून घ्यायचा आहे मसाला. आता तोंडळे चांगले लालसर आपल्याला होऊ द्यायचे आहे. तेलावर चांगले झाले की नंतर आपल्याला काढून घ्यायचं. आता एका प्लेटमध्ये आता काढून घ्यायचे आहे. म्हणजे असे जर केले ना तर भाजी कशी लवकर शिजते. तसे तोंडळे शिजायला खूप वेळ लागते, नाहीतर मग तुम्ही सरळ कुकरमध्ये करू शकता, 2 शिट्टीमध्ये भाजी होते. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी झाली की आपलं वाटण त्यामध्ये टाकायचं आहे. जे आता आपण केलं ना कांद्याचं, ते वाटण आपल्याला टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता एक टमाटर घेतलेला आहे, त्याचेसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे आणि त्या मसाल्यामध्येच आपल्याला टमाटरसुद्धा चांगला होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत टमाटर चांगला होत नाही किंवा त्याच्यामधून आपल्याला थोडंसं असं वाटलं की आता टमाटर थोडासा मुरलेला आहे, तेव्हाच आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे. आता धने जिरे पावडर, तिखट टाकायचं. तिखट 1.5 चम्मच टाकलेलं आहे, तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. आणि चांगलं तेलावर होऊ द्यायचं. आता थोडंसं लागलं नाही पाहिजे म्हणून त्याच्यासाठी मी आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मसाला टाकायचा, जो तुमच्याकडे असेल तो मसाला टाकायचा आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला तोंडोळे टाकायचे आहे. आता ही भाजी बरेच जण सुकीसुद्धा करतात, परंतु मी रशाची करणार आहे. आणि नंतर सगळ्यात शेवट आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठावर आणि त्या मसाल्यामध्ये ही भाजी 2 मिनटं होऊ द्यायची आणि त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आता जितकं आवश्यकता वाटेल त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी चांगली आपल्याला होऊ द्यायची आहे. मंद आचेवर अतिशय सुंदर भाजी होते. बघा, एक नंबर अशी भाजी झालेली आहे. आणि ही भाजी तुम्ही आता भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत खूप छान लागते.
खूप सिंपल पद्धतीने आज सांगितलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.